Sanjay राऊतांनी Eknath शिंदेंच्या टीकेला उत्तर दिले. शिवसेना फोडण्यासाठी तुम्हाला भाजपनं जवळ केलं असं राऊतांनी म्हटलेलं आहे. पैशाच्या जोरावर तुम्ही शिवसेना फोडली असा घणाघातही राऊतांनी केलाय. Uddhav Thackeray ंची भाकरी खाता, शरद पवारांची चाकरी करता असा नरेश म्हस्केंनी पलटवार केलाय.
मोदी, शहा आणि फडणवीस तुम्हाला दारात उभं करणार नाही. मला माहिती आहेत ना त्यांची नियत काय आहे ती. शिवसेना फोडण्याची तुमचं क्षमता होती म्हणून त्यांनी तुम्हाला जवळ केलं. तुमच्यामध्ये फार मोठं कर्तबगारी का तुम्ही Maharashtra साठी, देशासाठी फार मोठं सामाजिक राष्ट्रीय कार्य केलं म्हणून तुम्हाला त्यांनी आश्रय दिला नाही. तुम्ही त्यांच्या आश्रित आहात. ते तुम्ही शिवसेना पैशाच्या ताकदीवर फोडू शकल्यामुळे.
त्यांना कृतघ्न म्हणाले आणि आजूबाजूच्या मंडळींना Sanjay Raut, आपण Uddhav Thackeray यांची भाकरी खाता पण चाकरी Sharad Pawar साहेबांची करत होतात.
Zee 24 Taas.